नमस्कार मंडळी स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक नवीन जबरदस्त प्रोमो आपल्यासमोर आला आहे या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की नंदिनी ही जीवाने दिलेली साडी जाळत असते आणि म्हणत असते की आज आग फक्त माझ्या नात्याला नाही तर माझ्या विश्वासाला देखील लागलेली आहे तेव्हा जीवा म्हणतो की त्याच राखेतून आपलं नवीन मी पुन्हा उभे करेन चकाचकबाई तर तिकडे आपण पाहतो पार्थ हा अंगावर पाणी ओतून घेत असतो आणि म्हणतो की लग्नानंतर प्रेमावर विश्वास ठेवणारा पार देशमुख आजपासून मेला आहे तेवढ्यात काव्या तिथे येते आणि काव्य म्हणते की हा प्रेम करणारा पार्थ मी पुन्हा मिळवीन देशमुख तर मिळेल का या नवीन नात्याला दुसरी संधी असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद